बेसावध होता, आजही समाज बेसावध आहे. तुम्ही जर नाही उठलात, हे घरात घुसतील, लक्षात ठेवा. हे तयारीने आहेत, आपण तयारीने नाही आहोत. सांगा मला कोण तयारीने आहे ते? एक दिवस रॅली काढून होणार आहे का? एक दिवस एक कोमासाची गाडी पकडून होणार आहे का? हा माणूस रमा नाईक, मला माहित नाही किती लोकांना माहिती आहे, दिवस रात्र धर्माचं काम करतो, दिवस रात्र. त्याला दुसरं काय माहित नाही, या माणसाला दुसरं काही माहित नाही. कुठे मस्जिदीची ती काय काय ते काय वाजलं त्याच्यामध्ये चेकिंग करून सांगणारा हा माणूस की साहेब तिथे आवाज जास्त आहे, परवानगीपेक्षा जास्त आहे. जर एक रमा नाईक इकडे असू शकतो, तो धर्मासाठी कुठल्याही टोकाला जाऊ शकतो, तर आपण आता किती जमलेलो आहोत इकडे? आपण कधी धर्मासाठी असे जागरूक होणार आहोत? पोलीस स्टेशनमध्ये आपण का जमत नाही?